असाच एक YouTubeला व्हिडिओ बघितला की idli fry कशी करावी, तर त्याचीच रेसिपी फर्स्ट टाईम ट्राय करणार आहे. तर चला काहीही आपण वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इकडे ही इडली घेतलेली आहे. ही 4 इडल्या शिल्लक राहिल्या होत्या, मग 4 इडल्या होत्या तर छान असे त्याचे छोटे छोटे असे काप करून घेते मी आता. हे बघा, असे छोटे छोटे काप करून घ्यायचे. तर हा आपला दुसरा नवीन चॅनेल आहे. पहिला नवीन चॅनेल आपला हे झाला, डिलीट झाला परमनंटली, त्यामुळे त्या चॅनेलला जसा सपोर्ट केला तसा ह्याला पण सपोर्ट करा, व्ह्यूज पण येऊ द्या. तर चला, शॉर्टला व्ह्यूज येण्यापेक्षा लॉंगला पण व्ह्यूज तुम्ही आणा, कारण लॉंग व्हिडिओ थ्रूच आपला चॅनेल मॉनिटाईज होऊ शकतो, कारण त्याचे 4000 वॉच टाईम कंप्लीट होतात लॉंग व्ह्यूजतर्फे, लॉंग व्हिडिओतर्फे. आणि शॉर्ट व्हिडिओचा जर तुम्ही विचार केला तर त्याला 100 मिलियन व्ह्यूज आले, पण तो चॅनेल वापस येईल अगर न येईल, पण ह्या चॅनेल पण आहे तर तो आपण ग्रो करायचा आहे. त्यासाठी तुमच्या मला आशीर्वादाची गरज आहे. तर चला, हे सगळे आपले इडली हे आहे तर ते कट करून झाले. आणि मिरची पावडर लागणार आहे. इकडं कांदा आणि कोथिंबीर बारीक चिरून ठेवली आहे. त्यामध्ये आता 1 चमचा तेल टाकूया. 1 ते 2 चमचे तेल टाकायचं आहे. तर मी 2 पळ्या तेल घेते. तर पहिल्या यामध्ये आपण टाकूया मोहरी. मोहरी बघा तडतडले चांगलं. यामध्ये टाकूया कांदा. कांदा चांगला भाजून घ्यायचा. कांदा बघा थोडा भाजलाय, तर त्यामध्ये थोडी आपण टाकूया ती म्हणजे कोथिंबीर, एकदम थोडी आत्ता टाकायची आणि ती चांगली अशी भाजून घ्यायची. तुम्ही यामध्ये कढीपत्ता पण टाकू शकता. लाल तिखट आहे तर ते अर्धा चमचा टाकायचा आहे. आणि आता ही आपण कटिंग केलेली जी इडली आहे तर ती टाकून घ्यायची. आता ही घरचं लाल घरी जे असतं ना तर ती लाल मिरची पावडर आहे, तर ती पण ना खूप तिखट लागते, त्यामुळं मी अर्धा चमचा टाकलेला, कारण कसं लहान मुलं खातात वगैरे, त्यामुळं तुम्ही 1 चमचा पण टाकू शकता. जर तुम्ही फक्त मोठी म्हणजे लोकं असाल ना तर लहान मुलांसाठी कसं हे त्यांना मीडियमच तिखट पाहिजे. तर हे भाजून झालं आहे आता. आता यामध्ये थोडं टाकणार आहे ते म्हणजे पावभाजी मसाला आहे हा, तुम्ही सांबार मसाला पण टाकू शकता. खूप मस्त दिसतंय. जास्त तिला हलवायची गरज नाही. तर थोडंसं यामध्ये टाकणार आहे आपण आता चवीपुरतं मीठ, कारण थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं, कारण पहिलं इडलीमध्ये आहे तर ते मीठ असतं, त्यामुळे एवढंच टाकून घेते पाव चमचा, कारण थोडंसं असतं त्यामुळे. तर चला आता काय करूया, हे हलवून घेऊया. खूप मस्त झालेलं आहे, याला काय जास्त वेळ लागत नाही. तर आता आपण हे काय करूया, सर्व करून घेऊया. गॅस बंद करू. अशी आहे रेसिपी आपली. याच्यावरून थोडं टाकूया कोथिंबीर गार्निशिंगसाठी. कशी रेसिपी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर आणि नोटिफिकेशन बटन असतं, जे बेल आयकन असतं त्याच्यावर पण क्लिक करायला विसरू नका आणि ऑल करा. मेन नोटिफिकेशनचं जे बेल आयकन असतं त्या तुम्ही प्रेस केलं की ऑल करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे जेवढे सारे नोटिफिकेशन आहेत तर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर ही रेसिपी पहिल्यांदा केली, कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर. बाय.